नमस्कार, Nathdeep's Kitchen आपले खूप खूप स्वागत. हिवाळ्याचा ऋतू असो किंवा उपवासाचा दिवस, काहीतरी पौष्टिक शरीरात गेलं की शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. त्यातच जर शेंगदाण्याची चिक्की खाल्ली तर इन्स्टंट एनर्जी मिळते. चिक्की तयार करताना मस्त कुरकुरीत shengdana chikki तयार होते, पण पाक बिघडल्यामुळे चिक्की चिवट होते, कडक होते. त्यासाठी इथे छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे, शिवाय अगदी परफेक्ट टाइम सांगितला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. shengdana chikki बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहे. हे शेंगदाणे वजनी प्रमाणात म्हणलात तर 200 ग्राम शेंगदाणे आहेत. 200 ग्राम शेंगदाण्यासाठी अगदी तेवढाच म्हणजे 200 ग्राम मी गुळ घेतला आहे आणि सोबतच गरजेनुसार तूप घेतलं आहे. शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी सर्वात आधी शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजण्यासाठी मी इथे जाड बुडाच्या कढईचा वापर केला आहे. शेंगदाणे मंद आचेवर चांगले साल सुटेपर्यंत भाजायचे आहे. शेंगदाण्याची टरफलं अगदी सहज निघतील यासाठी एक छोटीशी टिप्स सांगत आहे. शेंगदाणे भाजताना अगदी थोडंसं एक शितोडा पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही, नाहीतर शेंगदाणे चिवट होतील. आता परत एकदा हे खरपूस कडक असे भाजून घ्यायचे आहे. 4-5 मिनिटातच शेंगदाणे चांगले भाजले गेलेत. हे आपण एका ताटामध्ये थंड करायसाठी ठेवूया. गॅस बंद करायचा आहे आणि ताटामध्ये पूर्ण थंड करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथे शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यावर त्याची टरफलं मी इथे काढून घेतले आहे आणि शेंगदाणे हाताने चोळून त्याचे 2 भाग करून घेतले आहे. येथे चिक्कीचा पाक करण्यासाठी जाड बुडाची कढई घेतली आहे. ती तापत ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप घातला आहे. तूप वितळलं की त्यामध्ये लगेच आपल्याला गूळ टाकायचा आहे. इथे मी तुपामध्ये 200 ग्राम गूळ टाकला आहे. आता मंद आचेवर हा गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे अगदी 2 ते 3 मिनिटातच गुळाचा पाक व्हायला सुरुवात झाली आहे. एका वाटीमध्ये थंड पाणी घेऊन त्यामध्ये पाक टाकून चाचणी झाली का हे चेक करून पाहूया. पाहू शकता तुम्ही इथे पाकाची गोळी होते, पण पाक कडक झाला नाही, पाक अजून नरम आहे. आपल्याला कडक पाक बनवायचा आहे. कडक म्हणजे कसा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप वेळ लागणार नाही, अगदी 3 ते 4 मिनिटातच हा पाक तयार होईल. जवळपास आपला पाक होतच आलाय, तरी अजून 1 मिनिटभर आपण याला कडक बनवून घेऊया. सगळी प्रोसेस मंद आचेवरच करायची. या पाकावर बबल दिसू लागले आहेत. पुन्हा एकदा आपण चेक करून पाहूया. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. हा थोडासा पाक पाण्यात टाकून परत एकदा आपण चेक करून पाहत आहोत. हा पाक जवळपास तयार होतच आलाय. फक्त अजून एक थोडंसं आपण 1 मिनिटं हा शिजून घेणार आहोत. पुन्हा एकदा 1 मिनिटं झालेला आहे. जसा आपल्याला चिक्कीला लागतो तसा परफेक्ट पाक तयार आहे. त्यामध्ये आता मी शेंगदाणे टाकत आहे. जवळपास आपला पाक झालाच होता, त्यामुळे मी परत चेक करून दाखवलं नाही. हवं तर तुम्ही चेक करून पुन्हा एकदा पाहू शकता. इथे गॅस बंदच ठेवायचा आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तयार झालं आहे. लगेच आपल्याला ताटाला तूप लावून घ्यायचंय. हवं तर तुम्ही ताटाला आधीच तूप लावून ठेवू शकता. सगळ्या ताटाला व्यवस्थित तूप लावून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटावर कडकच टाकायचे.
आणि लगेच गरम असतानाच याला आपल्याला थापून घ्यायचे. हाताला हे पोळत असल्यामुळे थोडंसं हाताला थंड पाणी लावून त्यानंतर हे थापायचं, जेणेकरून हाताला चटका बसणार नाही. पण हाताला खूप जास्त पाणी लावायचं नाही, नाहीतर चिक्कीलाही पाणी सुटेल. इथे हे बेलण्याने पातळ असं लाटून घेऊया. तुम्हाला चिक्की जशी जाड पातळ हवी तसं लाटून घ्या. ताटावर पातळ असं मिश्रण मी लाटून घेतलं आहे. मला चिक्की पातळच आवडते, तुम्हाला हवी तशी तुम्ही ती लाटू शकता. चिक्की गरम असतानाच आपल्याला याला कट मारून घ्यायचे. एका सुरीच्या साहाय्याने मी याला कट मारत आहे. ताट फिरवून दुसऱ्या बाजूनेही कट मारून घेऊया. कट मारून झाल्यावर अशीच ताटावर चिक्की थोडा वेळ थंड करून घ्यायची. साधारणतः 20 ते 25 मिनिटं अशीच थंड करायला ठेवायची. चिक्की थंड झाल्यानंतरच आपल्याला ती काढायला घ्यायची आहे. चिक्की काढताना बाहेरची बाजू आधी काढायची. चिक्की अजूनही थोडी कोमट आहे, पण अशी कोमट असतानाच ती सहज निघते. बघा, मी तुम्हाला काढून दाखवते. मस्त चिक्की तयार झाली, मस्त शाईन आली आहे चिक्कीला. याच पद्धतीने सगळी चिक्की आपण काढून घेऊया. एकदम मस्त दिसते आपली चिक्की, रंग पण छान आलाय, शायनिंग दिसते चिक्कीवर. अशा पद्धतीने तुम्ही ही चिक्की नक्की बनवून खा. मुलांनाही रोज एक द्या, खायला ती पौष्टिक असतेच, शिवाय आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर कमेंट्स करून नक्की सांगा. Nathdeep's Kitchenवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.